विधिमंडळामध्ये रमी खेळणं आता मंत्री manikrao kokate यांना चांगलंच भोवलंय. अखेर manikrao kokate यांचं खातं बदलण्यात आलेलं आहे. manikrao kokate यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण खातं आता सोपवण्यात आलंय, तर dattatray bharne यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. विधिमंडळामध्ये रमी खेळणं manikrao kokate यांना चांगलंच भोवलंय.
माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली. निश्चित प्रकारे आज सकाळी ही बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल, यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं. मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयीसुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे.
कोटीची झाली आणि 2024 मध्ये तब्बल 48 कोटीची या शेतकऱ्याची संपत्ती झाली. इतका चांगला कृषी मंत्री महाराष्ट्राला जर <coughs> खरंच लाभला होता तर त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या याची गुरुकिल्ली काय आहे यशाची ती सांगणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. त्यांना आपण जेव्हा बघितलं अधिवेशनात पत्ते खेळत होते, तर आता ही जी त्यांची कुंडली काढली आहे ती मी कशासाठी काढली आहे, मला असं वाटतं सगळ्या चॅनलनी याच्यावर स्पेशल कार्यक्रम करावा. आधी ते काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीमधनं शिवसेनेत गेले, मग ते नारायण राणेंना घेऊन बाहेर पडले, त्याच्यातनं ते परत काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेले, भाजपने काही तिकीट दिलं नाही का काय वाट जे झालं ते, त्याच्यानंतर इंडिपेंडंट म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि पुन्हा ते राष्ट्रवादीत गेले. म्हणजे कुठलीही विचारधारा नाही, कुठल्याही पक्षात टिकणं त्यांना गरजेचं वाटलं नाही, त्यांना आपलेपणा नाही, त्यांना देशसेवा तर मुळीच नाही. आणि अशा मंत्र्याला टिकवण्यासाठी ajit pawar म्हणजे ते काही फार 25 वर्ष त्यांच्या पक्षात काढलेत असंही नाहीये, पण आत्ताच्या घटकेला त्यांच्याकडनं एक मंत्रिपद काढून दुसरं दिलं, ज्याला आपण सामान्य भाषेत बदली म्हणतो, तर त्यांची बदली करण्यात आली आहे. ही कुठच्याही प्रकारची कारवाई नक्कीच नाहीये आणि ही झाली पाहिजे असंच माझं म्हणणं आहे.
पण ताई, कितपत योग्य वाटतं की जे खातं होतं, ज्या खात्यावरती आरोप करण्यात आले होते आणि त्यामधून त्यांच्या राजीनाम्याची मागणी आहे ही लावून धरलेली होती, तर सरकारमध्ये देखील काही जणांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडून एक मंत्रिपदाचाच राजीनामा घेण्यात यावा, परंतु खातं बदलणं कितपत योग्य आहे?
मला तेच सांगायचंय की खातं बदलणं हा त्यातला मार्ग खरंच नव्हता, पण अजित पवारांनी एकाचा राजीनामा घेतला, शिंदेनी अजून कोणाचाच राजीनामा घेतला नाही, म्हणून आपण दुसरा राजीनामा घेणं योग्य होणार नाही असं अजित पवारांना वाटलं असेल. त्यात मी कालपासून दरेकर काय म्हणतात ते ऐकते, रुपाली ठोंबरे ज्या आहेत त्या काय म्हणतात ते ऐकते. त्याच्यात ते सरळ सरळ सांगतात आता याच्यात तुम्ही राजकारण करू नका, आता याच्यावर तुम्ही समाधान माना. म्हणजे आपण समाधान कशावर मानायचं हे सुद्धा आता दरेकर आपल्याला सांगणार आणि आपण गप्प राहायचं. तुम्ही आक्रोश करू नका, तुम्ही चिडू नका, आम्ही जे करू ते चुपचापपणे बघा, कारण 4 वर्ष आता आमच्याकडे राजकारण आहे, तुम्ही आमचं काहीच बिघडवू शकत नाही. पण ते एक विसरतायत की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्यात मात्र तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता गप्प बसणार नाही, शेतकरी तर मुळीच नाही.
आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना देखील मंत्रीपद हवं होतं, त्यांनी तसं लेटर देखील दिलं होतं अशी माहिती मिळते. तर एकंदरीत पुन्हा एकदा धनंजय मुंडेंसारख्या व्यक्तीला सुद्धा अजूनही इच्छा आहे की त्यांना मंत्रीपद मिळेल, यावर तुम्ही कसं बघता?
मला धनंजय मुंडे सारखा मंत्री नको. मला वाटतं उभ्या राजकारणातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तो नको असेल, कारण त्यांनी काय काय बीडमध्ये केलं हे आपण बघितलं. कराड सारखी माणसं जी त्यांचा राईट हँड होती, त्यांनी कशा मोठ्या प्रमाणात दहशत करून, पैसे लुटून, लोकांच्या जमिनी लुटून, जे जमिनी देत नाहीत, आता महादेव मुंडे प्रकरण पण जे आलंय, जमीन दिली नाही म्हणून त्या माणसाला संपवून टाकलं, इतक्या क्रूरतेने संपवून टाकलं. मला तर एकानंतर एक संतोष देशमुख झाले, महादेव मुंडे झाले, त्यांच्यावर तब्बल 20 FIR आहेत आणि 20 FIRचा मी अभ्यास केला, तुम्हाला मी ते FIR सुद्धा दाखवते, सगळे अनकॉन्टेस्टेड डिसमिस्ड आणि त्याच्यावर पुढे कुठचीही कारवाई झाली नाही.